शेजारणीची आणि तिच्या नवऱ्याची लय भांडणं चालली होती. मग मी गेले तिथं चाबरापणा करायला, त्यांची भांडणं सोडवायला. मग मी गेल्यावर तिला थोडासा आधार वाटला. मग ती मला म्हणली की बघा ना व, हे मला चार माणसांमध्ये कशा शिव्या देत्यात. मग मला तिच्या तोंडाकडं बघून लय वाईट वाटलं. मग मी तिला विचारलं, नक्की भांडणं कशामुळं झालेत तुमची? मग ती मला म्हणली की माझ्याकडून एक तोळ्याचं मंगळसूत्र हरवलं या, म्हणून हे मायावर भांडत यात. मग मी तिला थोडासा आधार दिला. मी तिला म्हणलं, अगं बाई, तुझ्याकून मंगळसूत्र हरवलं म्हणून फक्त तुझा नवरा तुला शिव्या देतो या. जर माझ्याकून सोन्याचं मंगळसूत्र हरवलं असतं ना, तर माझ्या नवऱ्याने मला धो धो धुतली असती कुत्र्याच्या आईसारखी.